चला, योगिताच्या बर्थडेची तयारी चालू झाली आहे. योगिताला ह्या खोपच्यात कोंडायची इथं आणून आणि शिजू घालायची इकडं.
झाले.
कपाटात.
मनानं शिजून निघतंय आता ह्याच्यात.
ती मोबाईल इकडे दे.
हाय.
आता इथं पंखा नाही, काय नाही.
आहा.
थोड्या वेळात गार लागेल, काय अडचण नाही.
हा, याच्यातच होय काय?
ऐ.
योगिताला ह्या खोपच्यात घालायची या.
काय कोपच्यात घालून काय करायचंय?
बर्थडे करायचा आहे ग.
बर्थडे करायचंय.
आता इथे 5 मिनिटं आलोय तर एवढा घामे घेऊन झाले. आता बर्थडे होत तर काय निघतंय काय माहिती, काय होतंय आता.
भया कुठल्या काय
काय होत नाही.
कूलर लावा आपण, कूलर.
हा, चलेगा.
हा.
कूलर लावू खरं, पण कुठल्या ह्याचा बदला घ्यायला लागलाय उन्हाळ्याचा? कुठल्या उन्हाळ्याचा बदला घ्यायला लागलाय भया, म्हणून ह्या कोपच्यात बर्थडे करायला लागलाय इथं.
खूप काय माहिती आता.
अहो, नवीन आहे, नवीन असल्यामुळं.
हा, मग तसं सांग ना, मग तसं सांग ना.
नवीन ठिकाण नवीन ठिकाण. हेच माझं बर्थडे गिफ्ट आहे व.
हा, हिचं बर्थडे गिफ्ट आहे.
त्यामुळे त्यात ह्याच्यातच साजरे करायचं.
हा.
हा, तर बघू आपण.
नवीन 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 बर्थडेच, नवीन वर्षाचा नवीन बर्थडे आणि नवीन वर्षातलं योगिताचं नवीन गिफ्ट असं म्हणायचं होतं मला.
ही हा, जुळलं जुळलं.
अगं, माझ्या सकाळी एक म्हणजे असं योगिताबद्दल बनवायचं होतं, पण असं साथ देणारच कोण नव्हतं.
मामाच्या कपाटात माग अडकवलेला आहे.
मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होती, पण असं म्हणजे जमलंच नाही. पण जाऊ दे, असं दे आता, असं काय तर म्हणून दिला सोडून आपलं केलं आता.
ओके ओके, येडं वाकडं कसं का असं पण प्रेमानं बोलले, जाऊ द्या.
हा, जाऊ द्या. तर चला, आपण डेकोरेशन करून घेऊया.
हा, चला.
भैड्याला आमचा काहीतरी बघा साहित्य घेऊन हातात आता बघा.
साहित्य सामग्री,
चला चला, साहित्य सामग्री.
आता डेकोरेशन करायचं आहे.
हा, डेकोरेशन करायचंय आपल्याला.
चला, करून घेऊया आपण.
हा हा, फुगवायचं.
साहित्य सामग्री.
त्याच्यामध्ये ती बर्थडे करणार आहे ती.
बर.
मग तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
काय म्हणणं, असं पुढं सारखं जावावं.
कसं कसं, कुणीकडनं कुणीकडनं?
असं असं
ए बर्थडे गर्ल, इकडे.
तुम्हाला सगळ्यांना अभिमान आहे ना करतोय ते म्हणून.
हो.
अहो, म्हणलं तुम्हाला लय उकडा लागलंय, वार घ्यायला कूलर आणावा, त्यासाठी चालली होती.
हा, तर हो काही आमची बर्थडे गर्ल, तिचं मोठं लट असं गिफ्ट भैयानं तिला दिलेलं आहे. तर आता एवढं आहे, त्याच्यापेक्षा आणखीन खूप मोठं व्हावं ही अपेक्षा आहे माझी.
आणि त्याच्यातच बर्थडे साजरे करायचा आहे.
आई तुळजाभवानीकडे ही अपेक्षा करते आणि असाच आशीर्वाद माझी
तुझी का पाठीशी.
नाही, तुझ्या नाही, तिच्या पाठीशी.
माझा आशीर्वाद हिच्या कायम पाठीशी आहे.
हा.
हा, असं मला म्हणायचं होतं.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि जातो कूलर घेऊन ये आता.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
तर चला, आमची आई बघा कशी दिसायला लागली, चांगली दिसायली.
चांगली दिसते.
काजू बदाम खाते.
तिचा मेकअप केलाय ग, त्यामुळे तशी दिसती या. मेकअप केलाय, मेकअप केल्यामुळे तर अशी दिसती या गोरी गोरी पान.
मेकअप नाही केलं ग.
गरीबान दिसते,
हा मग.
काजू
तुझ्यासारखी दिसते की.
हा.
काजू बदाम खाते का हो बाई?
होय होय, काजू बदाम खाती या.
काजू बदाम खाते या. काजू बदाम आहे ना.
रोज चार काजू खाते का? बदाम खाते हा.
बघा बरं, आमच्या आई माझ्यासारखी दिसते का नाही? सगळे म्हणते ती की मी जरा वेगळी दिसते.
छकुली.
तुझं दिसते.
हा, अशी मला म्हणते ती पुन्हा.
असली पोरगी आणि बघा ही अशी सजावट केलेली आहे ना. हो, कोणाचा वाढदिवस आहे?
छान छान, नव्या घरात नव्या बर्थडे.
कोणाचा? होय, वाव, कसं आहे? हा, हे रोमा हे जावा की त्याला दाखवा.
मी जाऊ.
बघा आता
चला खुशाचा माझा फोटो काढा खुसण्याचा.
हा कशाचा फोटो काढायचा आहे. तर चला अशी सजवलेली खोली ही आता.
योगिताचं मोठं गिफ्ट आहे.
हा गिफ्ट आहे, तिला गिफ्ट दिलेला आहे खोली म्हणजे कशासाठी तरी आहे नियोजन पुढं. बर्थडे गर्ल पण आता नटून थटून आलेले आहे. तर आता थोड्याच वेळात लगेच आता बर्थडे करून घ्यायचा आहे. हा चला बर्थडे करून घेऊया.
हा चला चला बर्थडे करा चला. कुठं चालली माझी बिंदी?
चल का. हो तयारी झाली, पूर्ण झाली सगळी. इकडं सर पण आले ते आता.
सरळ बनवून टाकलं.
हा मग हो हो हो.
मास्तर झाले आधी मास्तर नाथ खळा.
आणि हे तर ताई पण तयार आहे त्या.
लय बेकार लय बेकार लय बेकार लय बेकार.
एकच नंबर, एकच नंबर.
हाय का?
सगळे आली बघा क्वाक.
सगळे तिकडं ताट इकडं.
बघा बरं, मी ताट घेऊन आली का नाही म्हणलं
हे बघा. हां
या वाटते आतमध्ये.
चला कुणाच्या लक्षात नाही आहे का नाही.
हां तरी असं आलेली आहे तयार होऊन.
हा चला
चला गर्दी, खूप गर्दी झाली आता बाहेरकडं अशी सगळी पटांगणात
चला चला
ए
मस्तपैकी.
काय पण म्हणा.
या.
चला चला चला.
हा या सगळेजण या ताट घेऊन आलेले आहेत. केक आणला का?
आणायचं आहे केक.
ते काय का
हा सगळी झाली, पण ती तयार झाली. हा चला, कुठे गेली बड्डे गर्ल? हा चला चला.
बिंदी सारखं जाते.
फुगं फुटलं.
आमच्या दोघांचा एक फोटो काढता का?
हा काढ हे काढ ग.
काढ की.
हा आणि मलाही आवडत नाही म्हणून दुसरा पण घेतलाय मी
लाडाची बाई.
मग हा लाडाची बायको आहे, लाडाची लेकरं वर तिथं फोटो मारतोय.
बघितला.
राप रूप राप रूप राप रूप राप रूप.
हम्म.
बाची काय दिसेना पुढं.
हम्म.
हा बाची चालली आता.
ए ये ग.
ये की जा क्या ग, जा का ना उभा राहा. फोटो काढायचा म्हणजे ढेल पाडायचं नसते. राप रूप राप रूप फोटो काढायचा.
आणि ते फुलं कशाला आणली होती?
केकची तयारी टाका आणलेली ती
कुठे टाकायला आणली ती कुठे?
ठीक आहे ती.
आता तयार झाली.
ठीक आहे ते. काय करू माहिती का आपण?
घुसू थांब जरा.
घुसव घुसव.
आणि असं दिसतंय का बरोबर?
वाकडं झालं वाकडं
वाकडं वाकडं झालं.
हा वाकडं जा बरोबर, तसं असतंय वाकडं थोडं.
झालं.
लेवल वाटली घेऊन.
थांब थांब मी थांब मी लावते थांब.
हां.
माझी बिंदी गायब झाली.
नाही नाही, एक नंबर आहे भेंडी.
थांब मी लावते थांब थांब मी लावते.
काय विषय आहे भेंडीचा होय, चांगलं दिसतंय.
धर गं असं. अहो इकडं सगळे कॅमेरामॅन आहे का आहे का?
बिचाऱ्यांना किती बोलतात रे.
तिकडं चिवा इकडं माणूस म्हणलाय की बोलून बोलून तरी बारीक होईल माणूस.
हा सगळे कॅमेरामॅन आहे
पण तसं पण होईना की.
कसं काय माहिती पण एक चिवकडे काढ इकडं ग मोबाईल.
नाही मी दाखवलंच नाही तिकडं. तुला कस तरीच होतंय म्हणल्यावर ओमीची गोळी खाऊन यायला काय झालं?
तेवढं पण कसं तरी होत नाही. जरा कमी जास्त बहिणी भावासाठी भावाने आणलं
कमी जास्त होतंय.
बर्थडे आहे माझा.
या. ए तिच्यापाशी द्या की.
बड्डे आहे.
मला कोणी विचारतच
बरं फोडून दाखवा
हा
नाही.
ए खुशाचा बा माग.
गिफ्ट काय आहे.
ए खुश सरक.
घ्या इकडे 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 इकडे.
जा तिकडं शिवणी तू पण.
हा
ए गिफ्ट बघा काय
काय आणलंय काही मोठं
गिफ्ट पण आणलंय छोटस,
सोन्याच्या बांगड्या
छोटस आहे.
काय खरं नाही. ए बघा रे गिफ्ट काय आहे बघू द्या.
काय आहे?
फोडायला 2 तास लावायची.
हो जरा लवकर फोडा की.
अरे त्याला चिकट बसलं ते.
लय लांब आणलंय त्यामुळे हैदराबादचा आहे.
लय लांब आणलंय
उशीर लागले, लय लांब पॅकिंग होऊन आले.
दाजीनं, आणलं की पट
गिपट.
हा
बल्ब आणला काय लावायला घरात नवीन?
काय आणलंय रे? चार्जर आणला काय?
काल मी उगाच आणलं काय वेगळं आतमध्ये.
अहो बॉक्स वेगळा आहे.
बॉक्स वेगळा आहे.
हा.
मी म्हणलं आता कालच आणले हे उगाच आणलं काय की नाही.
हा बांगड्याला बांगड्या
मस्त मस्त छान छान.
वा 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 वा.
छान आहे ना, आवडलं ना?
बघू.
कसं आहे बघा.
Thank you.
छान छान छान.
चमा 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 चमा.
सांभाळायला
<laughs>
करा एवढं फॉर्मॅलिटी केल्यावर 15 माणसं बोलल्या, संध्याकाळी 1 वाजायची.
चावल्या चारल्या मी करा. चावल्या.
तो बी खाल्ल्यावर कर.
घे हे ती पण ती घेऊन गिफ्ट दे.
हे गिफ्ट घ्या.
हा.
हॅपी बर्थडे डिअर जान स्वीट.
So sweet.
सुई सुई.
ये किसने पड़ा है आपको?
हा, आणलंय. काय आणलंय? पीक आणला काय?
नाही.
लिहून आणले.
हे कसं तरी असं
इकडे दाखवून वळ आम्हाला, तू इतके बघू नको.
हॅपी बर्थडे मामी.
खाली वळ पण. तिने घरच्या घरी तयार केलेल्या कारण कसं भारी बघ.
खाली थोडंसं वाटत.
ए, तो सगळं काढलं त्यातनं बाहेर तो gift.
लय मेहनत.
तिच्या तिच्या मेहनतीने केलेलं आहे तिनं घरच्या घरी.
फोटो काढू, हा.
घरच्या घरी.
हा, घरच्या घरी बनवलंय.
ए खुशा सारखी बात.
तर
हा.
अंगठी आणली.
ओके, सोने अंगठी दिली तुला, गिफ्ट आणलं म्हणून.
गपचूप दिली काय?
गपचूप दिली.
दिली ना, कुणाला माहिती होता.
उद्या फोटो पाठवा.
बया, सांगत घ्यावा आम्हाला तर.
उद्या फोटो पाठवा लगेच.
थोडं.
नाही.
दे थोडं चारा.
हा, खा पाठ दिशी.
खायचं असतंय ग.
तुला काय नाही का भुका द्यावं काय?
हा.
हो बरं, एक फोटो काढू, हा.
आली जा.
ए शिवानी सर बाजूला.
चला, आता आमची आई आली.
हा, हे मेन मेंबर आलेले आहेत.
सासू, सासूबाई आल्या.
सासूबाई.
आमच्या पण सासू
हा, ही आपल्याला फाट दिशी उरकून टाकलं नाही.
आणि योगिताच्या बी सासू आहेत.
हा.
आणि आमच्या आई साहेब आहे.
फोटो काढ, थांब. अजून उभं राहिले बघ दोघी इकडे तोंड करून.
ही लेकरं ऐकतच नाही ती बघ.
शेवट पेपर.
बा, मी पण काढते फोटो. म्हणजे एक महिना इकडं पण बघा, माझ्याकडे माझ्याकडे.
काय असतं मध्ये मध्ये
चला.
गंभीर उभा राहिले सगळे.
चलो, केक कापून घ्या. नुसतं उभं राहिलाय.
फुका.
Day to you, happy birthday to you, happy birthday to Yogita, happy birthday to you.
सगळे गुलाबाने आंघोळ घालू आता. सगळे गुलाबच गुलाब.
गुलाब.
अरे मला द्या थोडी. माझ्या लाडावर टाकून घेतली.
Atom bomb. हे बस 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 बस. ए उड्या मार, बस बस बस. बर्थडे झालेला आहे पूर्ण. उड्याच मारायला लागली इथं आता. हो घ्या, असं मारायचं आहे.
केक काप, घे.
ए, बस बस, एवढी राहू दे.
राहू दे, राहू दे.
ए, बस बस शिवानी,
चिऊ, घे गं इकडं.
काय घेताय तुम्ही?
मला चालू दे तिला बघ.
व्हिडिओ घेतलाय, आता पूर्ण झालेला आहे बर्थडे. केक चारून घ्या.
बायको खाऊन टाकली का?
तर झालेला बर्थडे पूर्ण झालाय, तर चला.
हिला मुंडकं देऊन टाकलं.
छोटासा छानसा बर्थडे झालेला आहे.
दुसरा केक आहे की त्या?
गिफ्ट.
गिफ्ट सगळ्यांची आवडलेली आहेत.
हा, सगळ्यांची गिफ्ट आवडलेली आहे.
माझं गिफ्ट आवडलं का मला?
चला.
ते ना स्वतः.